शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या फेसबुक पेजवरती व यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आपली उन्हाळ्यामधील एप्रिल महिन्यामध्ये सध्या पाचवी यावर्षी बॅच चालू आहे. तर अशामध्ये उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर नियंत्रित करण्यासाठी आपल्याला खूप सारे प्रयत्न करावे लागत असतात, कारण उन्हाळ्यामध्ये एक तर आळ्या पाला खात नाहीत व त्यामुळे बॅच सक्सेस निघत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला खूप साऱ्या उपाययोजना कराव्या लागतात, ज्याद्वारे आपल्याला रूम शेडमधील टेम्परेचर नियंत्रित केल्यास आळ्यांना आपल्या बॅचेस सक्सेस निघण्यास मदत होते. त्यासाठी आपण आपल्या शेडवरती अशा पद्धतीने जुगाड केलेला आहे, ज्यामध्ये शेडवरती जे पत्रे आहेत, त्या सिमेंट पत्रे आहेत, त्यावरती आपण स्प्रिंकलर जोडलेले आहेत व साईडला शेडनेटवरती आपण ठिबक जोडलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात, अशा पद्धतीने ठिबक जोडलेला आहे, ज्यामुळे काय होतं, यावरती पाणी पडल्यामुळे व हवा अडवल्यामुळे मध्ये थंड हवा खेळती राहते व मधील टेम्परेचर हे कमी होण्यास मदत होते. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपल्याकडे 3 HPची मोटर आहे, ज्याला आपण याला अर्थिंग आणि मेन फेजवर चालते. अशा पद्धतीने STPला आपण दोन पाईप जोडलेले आहे. एक पाईप, एक वाल आपण स्प्रिंकलरला जोडलेला आहे वरती व एक आपण ठिबकला जोडलेला आहे, ज्याद्वारे दोन्ही ठिकाणी वन टाईममध्ये पाणी पडते व अशा पद्धतीने आपली शेडनेट ओली होते, ज्यामुळे आपल्यामध्ये जे हवा खेळते राहते ती थंड राहते व त्यामुळे आपल्या आळ्यांना खूप सारा पाला खाण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व तुम्ही तुमच्या शेडवरती कोणत्या उपाययोजना करत आहात ते आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.